शोभिनी सुवासिनी सुमधुरभासिनी सुखदा वरदाम साथ विश्राम यानंतर ध्वजारोहण होईल ध्वजारोहणानंतर मी एक साथ सलामी आमदो म्हणल्यानंतर सलामी द्यायचे आणि त्याचे ते दे, म्हणल्यानंतर आकाली घ्यायचं एक साथ सावधान एक साथ सलामी आमदो कैसे तो कर विजय विश्व तिरंगा प्यारा जेंदा ऊंचा रहे हमारा सदा शक्ति सरसाने वाला प्रेम सुधा बरसाने वाला वीरों को हर्षाने वाला मातृभूमि का तन मन सारा झेंडाऊ ऊंचा रहे हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा शान न इसकी जाने पाए चाहे जान भले ही जाए विश्व विजय करके दिखलाए तब हो वे प्रणपुर हमारा झेंडा ऊँचा रहे हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा जेंडा रहे हमारा एक साथ विश्राम यानंतर मी आपल्या अंकुशांना काकडे यांना विनंती करतो की यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करावं आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय साहेब कार्याध्यक्ष सुप्रियाताई आजच्या कार्यक्रमाचे आपले प्रमुख अतिथी ज्येष्ठ विचारवंत विश्वंभर चौधरी खासदार वंदनाताई चव्हाण जयदेवराव गायकवाड पक्षाचे सर्व महाराष्ट्राचे पुणे शहराचे सर्व आपल्या पक्षाचे शहराचे अध्यक्ष प्रशांत यांनी मी विनंती करतो माहुणींचं आपण पुष्पगुच्छ घेऊन स्थान देऊन स्वागत करावं

या ठिकाणी श्रीकांत पाटील प्रदेश उपाध्यक्ष त्यांनी साहेबांसाठी आणि सुप्रांतांसाठी हा स्थान करून आणलेला आहे त्याचा या दोघांनी स्वीकार करा अशी विनंती आहे आई परवा निसर्ग मकान कार्यालयामध्ये

या सामाजिक आणि नेते चौधरी साहेब आपल्या खासदार आपल्या नेत्या माजी खासदार चव्हाण पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार आदरणीय अॅडव्होकेट जयंतरावजी गायकवाड साहेब सर्व सन्माननीय मंच उपस्थित बनवले बघितले सर्वप्रथम आदरणीय पवार साहेबांना आणि आपल्या सर्वांना या पंचवीसवाव्या शुभेच्छा दिनाच्या या शुभेच्छा या वर्षीच वर्ष हे खूप स्पेशल आहे आपण पंचवीस वर्ष पूर्ण करतोय आणि ते सुद्धा दमदार पुरा करतोय या राज्याचा सगळ्यात चांगला स्ट्राईक रेट ज्या पक्षांनी नोंदवला तो आपल्या पवार साहेबांचा आपला पक्ष आहे हा अभिमान तुम्हाला आम्हाला कायम राहील दहा जून एकोणीशे नव्याण्णव ला स्थापना होत असताना आपल्यापैकी सगळेच आणि माझ्या एक कार्यकर्ता दहा जून एकोणीशे नव्याण्णव ला शिवाजी पार्कवर उपस्थित होता आतमध्ये जायला जागा नव्हती परब आता माझ्यासारखा कार्यकर्ता एक अभिमानाने कायम घेऊन घेऊन आमच्या बापदाची कुठली राजकीय किंवा आर्थिक पार्श्वभूमी नसताना पवार स्वर्गीय खूप अध्यक्ष लोकांना नगरसेवक आमदार महापौर त्यामुळे या पक्षाचे आणि आदरणीय पवार साहेबांचे पूर्ण आव्हान होणार आहे की आमच्यासारखेला नगरसेवक महापौर अध्यक्ष होता आलं त्याच्यामुळे हा पक्ष हा कायम सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना मुख्य प्राधान पु महाराष्ट्र देशातल्या तमाम नागरिकांचे प्रश्न सोडवणारा त्यांच्या आयुष्याचा भल करणारा हा पक्ष आहे त्यामुळं सर्वांचोने आदरणीय आदरणीय चौधरी साहेबांचं गायकवाड साहेबांचं आदरणीय मनोहरचं स्वागत करत असताना त्यांचं अभिनंदन करत असताना साहेब येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये विधानसभेचे असतील ते स्थानिक स्वातंत्र्य संस्थांचे असतील त्याच्यामध्ये हा पक्ष कायम चांगला चांगला रेट देणार आणि त्याचबरोबर महाराष्ट्राची सेवा करण्याकरता सत्य या ठिकाणी कोणाला आपल्या प्रकारचा शब्द देतो आणि या ठिकाणी सांगितलं पवार साहेबांनी एकोणसशे राष्ट्रवादी स्थापन केला आहे

मला वाटतं भारतात जबरदस्त भाषा भाषा त्यासाठी अभिनंदन मला ही संधी आभार मानण्याचे मग तुम्हाला भेटली आणि वैभव हे तिखाचे मला विशेष आभार मानायचे त्या दिवशी वैभव नसताना आम्ही मेलो असतो वैभव होता ट्रॅव्हिंग त्या दिवशी मस्त वैभव आमचं काय खरं नव्हतं वैभव धन्यवाद आणि बघतेस होतो

जर कोणी मटेरियलाइज केलं असेल तर ते त्या त्या पक्षांच्या कार्यकर्त्यांनी केलं आम्ही फक्त भाषण केली सभा केल्या पण ग्राउंड वर काम तुम्ही केलं आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा खूप खूप अभिनंदन एक निश्चित असा अजेंडा घेऊन आपण सगळेच खरं म्हणजे एका रीतीने आपण पाहिलं तर अप्रत्यक्षरित्या आपण एकमेकांचे सहकारी म्हणूनच काम केलं या निवडणुकांमध्ये लोकसभेच्या निवडणुकांमध्ये आणि कधी कोणाला वाटलं नव्हतं की आपल्याला या देशात आपल्याच देशात आपलंच संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागेल हे आपल्यापैकी कोणाला वाटलं नव्हतं हे सुद्धा आपल्याला करावं लागलं आणि आपल्याला पुढच्या प्रवासात सुद्धा ते करावं लागेल विकृत धर्मकारण पहिलं दुसरं भ्रष्टाचार त्यांचा तिसरा छदमी राष्ट्रवाद आपल्याला शिकवणारा राष्ट्रवाद मी नेहमी साहेब प्रत्येक भाषणामध्ये मी, मी असं म्हणालो की ज्यांनी राष्ट्रगीताला विरोध केला राष्ट्रपित्याची हत्या केली आणि राष्ट्रध्वज नाकारला त्यांच्याकडून राष्ट्रवाद शिकण्याची आपल्याला वेळ आली असं मी म्हणायचं त्याच्याविरुद्ध आपण लढलो तो एक संघर्ष होता पाच सूत्रांनुसार मला वाटतं की आपण हे मागच्या लोकसभेत ही प्रचार मोहीम सगळ्यांनीच आपण चालवली एक म्हणजे विकृत धर्मकारण छगमी राष्ट्रवाद भ्रष्टाचार आणि स्वातंत्र्य आंदोलनातल्या नेत्यांची बदनामी हा एक त्यातला आणखी मोठा भाग होता विधानसभेला सुद्धा आपल्याला सगळ्यांना सज्ज राहायचं आहे आम्ही असा विचार करतोय अजून निर्णय झालेला नाही पण आम्ही असा विचार करतो की एक ऑगस्ट पासून आम्ही निर्भय बनूची मोहीम पुन्हा सुरू करू सेवाग्रामला आम्ही मोहीम सुरू करू असा आमचा विचार आहे टिळकांची पुण्यतिथी आहे अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे सेवाग्रामला सुरू करू आणि चैत्यभूमीला असा एकूण आमचा त्याप्रमाणे आम्ही करू पण आम्ही एक उघड राजकीय भूमिका घेतली आणि त्या उघड राजकीय भूमिकेमध्ये आम्ही हे सांगितलं की आता आम्ही कोणी घरात बसणार नाही आणि मला सांगायला अभिमान वाटतो ताई की रायगडपासून ते गडचिरोलीपर्यंत यावेळेला प्रत्येक सामाजिक कार्यकर्ता सेक्युलर विचाराचा हा रस्त्यावर होता आणि त्यांनी ती राजकीय कार्यकर्त्यांबरोबरचीच लढाई त्यांनी पण ती लढली अगदी उल्काताई महाजनांपासून सगळ्यांचं पण आम्ही हेही पुढे करणार विधानसभेलाही आम्ही करणार त्याचा आम्हाला अनेक लोक म्हणजे ट्रोलिंग करतात हे काँग्रेसचे दलाले आले राष्ट्रवादीचे आमकेत तमके पण त्याला आम्ही घाबरणार नाही आमच्यासमोर फक्त लोकशाही आणि संविधान आहे आणि ते घेऊन आम्ही पुढे जातो मला अजून एक गोष्ट मुद्दाम सांगायची आहे आता खरं मी संधी घेतो ह्या प्रसंगाची साहेबांचा रोल राष्ट्रीय राजकारणात कधी नाही ते आता फारच मोठ्या प्रमाणावर तो राखणार आहे हे काल जे कडबोळ सरकार आलं त्या सरकारच्या भवितवतेच्या दृष्टीने ते विचार करत असतील असं मी समजतो त्यांच्याकडे एक मोठी राजकीय भूमिका आहे मी काही लहान जोडने मोठा काळात घेणार नाही पार्टे पण सगळा देश असेनी पाहतो आहे की या देशात संविधानाची प्रतिष्ठानं पुन्हा व्हावी या देशात लोकशाही पुन्हा राहावी आणि ही हुकुमशाही थांबावी आता हुकुमशाही थांबायला म्हणजे ईडीने चावली ईडीला सुप्रीम कोर्टाने चाप पावलेला आहे ईडीला आता अटक नाही करताना त्यामुळे मुख्य शस्त्र हातातलं गेलेलं आहे पण तरी पुढच्या काळात हुकुमशाहीच्या विरुद्ध लोकशाहीच्या बाजूने आणि संविधानाच्या बाजूने आपण सगळे उभं राहू असा आपण थोडा विश्वास या निमित्ताने व्यक्त करू आणि राष्ट्रवादीला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देऊन आदरणीय साहेबांनी आम्हाला संबोधित करा पुढे नको जाऊ नको पुढे

एक प्रकारचा नवीन इतिहास तयार करण्याच्या काळजी घेतली त्याचा उल्लेखांनी केला गावामधून ज्यांच्या घरात सत्तेची राजकारणाची भाषण नसलेले पण सामान्य माणसाची वाधिंचे असलेले अनेक तरुण हे फुले आले

देशाचं सरकार नरेंद्र मोदींच्या अर्थामध्ये आहे सगळ्या अर्थाने निवडणुकीचा निकाल लोकांचा आमदे समसार जो काही संख्या सुरू झालं त्यांना एकंदर जे काही मतदान झाले ते मतदान पाच वर्षापूर्वी झालेल्या नियोजनमध्ये जे होत त्यांची मोठा संख्या कमी ही स्थिती नाही त्यांना एकंदर ते मतदान फा झालं ते मतदान पाच वर्षापूर्वी झालेल्या नियोजनमध्ये जे होत त्याच्यामध्ये फार मोठ्या भागाला उत्पत्ती करावी लागली त्यांची संसदेची संख्या कमी झाली संसदेतलं त्यांचं बहुमत कमी ही स्थिती निर्माण झाली तेलगू देशम त्यांची विहार आणि आंध या भागातून मदत झाली नसते तर आज लहुमत ही अपेक्षा आहे त्याची हल्स तर करण्याचा सर्व मी ती शक्ती त्यांच्यावरील नव्हती गेले हाच वर्ष सरकार चालवलं की एकदम लोकांना आपल्याला हवण्यात चाललं त्यांनी देशाचा वापक विचार केला नाही सत्तेचं विकंद करण्याचं सूत्र एकंद होत नाही आणि आम्ही सांगेल की नीती ते धरण સૂત્રના નિર્માણ કરચંડ અધિકાર જે હાજર હતા હોય અન્યા છે કામગીરી થઈ આ

त्याची अंमलबजावणी करण्याच्याबद्दल तुम्ही आणि मी जे काही प्रयत्न करत असून त्याचा अशा की तुझ्या हा सामान्य माणूस जागृत आहे आणि त्यामुळे तिची अंमलबजावणी होती आज आपल्याला एवढंच ठरवायचं आहे की गेले पंचवीस वर्ष आपण विचारधारा मारण्याचा प्रयत्न केला आता मजुतीनं आपण हा पक्ष અંતિમ સૂર્ય લીધા તી એક મહિનની મહારાષ્ટ્ર વિધાનસભે હું સગાદારી આક્ષે તીન ચાર મહિના નિવુકી નિકાલ લાવારાષ્ટ્રો હાથ ભૂમિકા ભૂમિક કરતાના સત્તેનો ઉત્સવ અધિક લોકો કથા હોઈ શેર ઘટના કથા હોઈ સૂત્ર ઘર કામ કરાયબંધી નિર્ધાર આજે દિવસે આપણે કરે या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि माझे समजतो राष्ट्रजीत होण्यापूर्वी गेली पंचवीस वर्ष आपल्या पक्षाचं कार्यालय चिटणीस म्हणून काम केलेलं संजय गाडे त्याला अनेक वेळा अनेकांनी आमिष दाखवली की आमच्याकडे हे तुला आम्ही जास्त पगार देऊ तो म्हणलं मला पगार नाही मिळाला ते चालेल पण मी राष्ट्रवादीचं कार्यालय सोडणार नाही त्या संजय गाडेंच्या साहेबांनी कौतुक करावं आणि ज्याचा उल्लेख आता विश्वंभर चौधरींनी केला वैभव आणि भक्ती त्या ठिकाणी नसते तर असीम सरोदे विश्वंभर चौधरी आणि निखिल वागळे आज आपल्यामध्ये दिसले नसते त्यांना आपल्यामध्ये दिसण्याचं काम ज्यांनी केलं ते आपल्या पक्षाचे कार्यकर्ते भक्ती आणि वैभव यांचाही साहेबांनी सत्कार करावा त्यानंतर राष्ट्रगीत होईल त्यानंतर सर्वांनी चहापान घेऊन हे चहापान घेऊन आपण त्या ठिकाणी निघायचे सगळ्यांनी चार वाजेपर्यंत अहमदनगरमध्ये आपल्या प्रदेशचा राष्ट्रवादी जनगन मना अधिनायक जय हे, भारत भाग्य विधाता ध गुजरात मराठ प्रावि हिमाचल यमुना ग उच्चलतितरङ्गभ नामे जागे तव शुभ आशिष मागे गाहे तव जय गाथा जनगण मङ्गल दायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे आझाद हिंद जिंदाबाद कॉमी नारा वंदे मातर भारत माता की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तळासाहेब तू मागे बनो महाराष्ट्राचा पुन्हा दावा महाराष्ट्राचा पुरवणी सर्वांना उद्देश आहे या ठिकाणी कार्यक्रम संपलेला आहे सर्वांनी आज तो बार ना या ठिकाणी घ्यायचा आहे एक सात विसर्जन